बेरीज कृती क्रमांक चार, आईस्क्रीम काड्या मोजणी करून. आता आपल्याला इथं काही काड्या दिलेल्या आहेत, तर या काड्यांच्या साहाय्याने आपल्याला आता पंधरा तयार करायचे. पंधरा तयार करण्यासाठी किती घ्यावे लागतील तुला?
दहा आणि पाच.
मग आता या काड्या मोजून मला पंधरा तयार करून दाखव मोठ्याने. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच,
पुढचा नंबर कोणाचा आहे?
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
शाबास, ह्या झाल्या दहा. आता अजून किती मिळवशील याच्यात म्हणजे पंधरा होतील?
पाच.
काढ मग.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हम्म, शाबास. आता एकत्र सगळ्या मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
आता तुमच्या लक्षात आलं का पंधरा कसे तयार होतात? किती आणि किती पंधरा होतात? शाबास, टाळ्या वाजवा. आपल्याला ह्या काही काड्या दिलेल्या आहेत, तुला या काड्यांमधून मला अठरा तयार करून दाखवायचे आहे. तर अठरा तयार करण्यासाठी किती आणि किती काड्या घेशील मला सांग.
दहा आणि आठ.
हा, मग आता काड्याच्यातून काड्या निवड, मोठ्याने मोज. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म हम्म आता ह्या झाल्या दहा. आता अठरा तयार करायचे आपल्याला. अजून किती काड्या घेशील?
दहा, आठ,
आठ. हा बरोबर.
दहा, अकरा, बारा, ते तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
हा बरोबर आहे, घे ना. हम्म हा शाबास.
सतरा, अठरा.
आता मोज सगळ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
शाबास. म्हणजे दहा मध्ये आठ मिळवले की किती तयार होतात मग?
अठरा.
शाबास, टाळ्या वाजवा.
Thank you for watching my video.